नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहतात S T V one twenty five news channel आणि T V one twenty five M S. तर हा आहे बारूळ येथील डॅम. हा जो डॅम आहे पहा, खूप मोठा असा डॅम आहे आणि याच्यावरती लिहिले मानार जलाशय. आणि ह्या ठिकाणी पहा खूप साऱ्या अ, मोटरी ह्या ठिकाणी सुरू आहेत, त्यांचा आवाज आपण या ठिकाणी ऐकू शकता. खूपच असा या ठिकाणी मोठा प्रकल्प, खूप मोठा. आणि हा आणि हा जो आहे कॅनलचा प्रवाह या ठिकाणी आपण पाहू शकता. कॅनलसुद्धा या ठिकाणी कॅनलहून पाणी जात आहे. हा जो डॅम आहे खूप मोठा डॅम आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी सर्व या ठिकाणी पहा याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर हा आहे खूप मोठा डॅम. पाहो तिकडं उन्हाळ्यातसुद्धा प्रचंड ह्या ठिकाणी पाणी आहे. मला माहिती नाही आता ह्या ठिकाणी किती पाणी असेल, किती टक्के असेल, ह्याच्याबद्दल काही माहिती नाही. आणि त्या ठिकाणी आपण पाहू शकता दूर असे ह्या ठिकाणी दरवाजे आहेत, त्या दरवाजातून त्या ठिकाणी समोर असं पाणी सोडलं जातं. आणि ह्या ठिकाणी आपण पहा कित्येक किलोमीटर आपल्याला ह्या ठिकाणी पाणी दिसतं. खूप मोठा बारूळचा हा डॅम आहे. निश्चित हा जो डॅम आहे पाहण्या योग्य असा डॅम आहे. आणि पहा या ठिकाणी कशा पद्धतीने हा जो डॅम आहे व्यवस्थितरित्या या ठिकाणी बनवलेला आहे. पर्यटक ह्या ठिकाणी थोडेसे आलेले आहेत आणि फोटोसुद्धा काढताना आपण पाहू शकता. हा जो आहे संपूर्ण परिसर आहे. साईडला विद्युतसाठी सुद्धा त्याची व्यवस्था आहे एम एस सी बीची. छोटंसं त्याचं उपकेंद्र पण आहे या ठिकाणी. तर हा जो केंद्र आहे आणि ह्या ठिकाणी पहा खूप मोठा असा हा बारूळचा डॅम. या ठिकाणी पक्षीसुद्धा आहेत पहा अजून. तर निश्चित आपण ह्या ठिकाणी एक वेळेस डॅम पाहायला यावं, कारण उन्हाळ्यातसुद्धा एवढं पाणी कंधार तालुक्यात आहे. बारूळमध्ये हा डॅम आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. थोडासा झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो मी आपल्याला अजून. तर हा हा इकडच्या साईडचा परिसर आणि खूप मोठा परिसर आहे हा. तर आपण निश्चित ह्या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी पहा स्प्रिंकल्स आहेत, पाणी सुरू आहे. खूप मोठा डॅम आहे हा.